Raj Thackeray माझ्यावरील हल्ल्याचे मास्टरमाइंड, मला संपवण्याचे त्यांचे आदेश, अमोल मिटकरींचा खळबळजनक आरोप. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांची गाडी मनसेच्या कार्यकर्त्यांनी फोडल्यानंतर मनसे विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद रंगला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हाही दाखल केलेला असून फिर्यादीमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं नाव घेण्यात आलेलं आहे. आमदार अमोल मिटकरी यांनी अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलिसात घडलेल्या घटनेबाबत जबाब दिलाय. अशा दिलेल्या फिर्यादीत राज ठाकरेंच्या आदेशानुसार माझ्यावर हल्ला करण्यात आल्याचं दाखल केलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. तसेच माझ्यावरील हल्ल्याचे मुख्य मास्टरमाइंड हे राज ठाकरे असल्याचा खळबळजनक आरोप अमोल मिटकरींनी केलेला आहे. मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांना यांचा आपला जीव घेण्याचा प्रयत्न होता. शिवाय पोलिसांचं अभय असल्याशिवाय हल्लेखोर मनसे सैनिक फरार होऊ शकत नाहीत, असंही आमदार अमोल मिटकरी म्हणालेले आहेत. परिणामी या प्रकाराला पोलीस देखील जबाबदार असल्याचा गंभीर आरोप आमदार अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Akola.